सगळ्यांचं ठीक आहे. कसं काय तुमच्या बायका माझी पोरं?
आमच्या बायका तुझी पोरं कस काय?
बरोबर आहे. माझी बायको वारल्यापासून माझी लहान लहान मुलं शिकायला कुठे आहे? माझ्या मुलांचं शिक्षण कोण बघतं?
आमच्या बायका, आमच्या बायका, आमच्या बायका, आमच्या, तुझी.
शाळेत कोण नेतं? घरी कोण आणतं? बायका कुणाच्या? पोरं अरे वाईट वाटून घेऊ नका, तुमच्या बायका माझ्या बापाच्या सुनासारखे.
अरे घरात घुसलंय ते.
नाही नाही, आमच्या बायका तुझ्या बापाच्या सुनासारख्या कशा काय?
मी माझ्या बायकोला घेऊन तुमच्या घरी आलो. हा तुमचा म्हातारा दरवाजात असला, तुम्हाला कसं बोलवल?
या पोरा, या सुनबाई,
आणि माझ्या बायकोला माझ्या मनात काही कपट, मग तुम्ही तुमच्या बायका घेऊन आले आणि माझं म्हातारा दरवाजात असलं ते तुम्हाला कसं बोलवल?
या पोरांनो, या सुनबाई.
आणि तुमच्या बायकांना हा खंडरंड केला. ए याला दारू पिता बरं का, दारू पिता बायकोला मारत.
लय दारू पितोय.
अहो ते नालायक आहे.
रात्री त्याची बायको माझ्याकडे आली होती
मी सोडून तुझ्याकडे काय हा
सांगायला, माझा नवरा लय दारू पिलाय, घरी चला.
चुगली करायला आली.
येऊन पाहिलं तर हा दारू पिऊन पडलेला. म्हणजे झोपेत उठला तर त्या बाईचं मुंडकं दाबल.
बरोबर आहे.
मग मी तिथंच निजलो, म्हणजे झोपालो.
निजला झोपलो असं म्हण.
हा म्हणजे तू याच्या बायकोच्याकडे झोपला.
ए तुझ्या आईचा लोहा हल्ला तुझ्या. अरे तुझ्या जीवाला काही लाज वाटते का? हाय ना त्याचा मित्र आहे, असं करल का?
मग
आणि करायचं ठरलं तर याला विचारील का?
लय मोठेपणा सांगायला लागला
झोपलो मी, पडलं स्वप्न.
बर
माझा बापाला आणि मला मारायला लागला.
का
मी बापाला विचारलं मला का मारता?
बर
म्हणला तू दिवसभर एकही काम करत नाही, आज कुदळ घे रानाचा, बांध घाल.
हा जा बर फिरलो हा
डोकं फिरलं, इथली कुदळ, गेलो रानात, पहिला दणका मारला, एवढी माती काढली.
हा हा यो ताकद ताकद
दुसरा दणका मारला, एवढी माती काढली.
बाबो
तिसरा दणका मारला, खटना आवाज आला.
कशाचा?
म्हणलं आवाज कशाचा आला?
हा हा
माती बाजूला सारली, एवढा मोठा धनाचा हांडा.
ओ भाग्यवान खेडकर भाग्यवान.
म्हणलं हा हांडा घ्यायचा, गावात जायचा, गोरगरिबांना वाटायचा.
वा हा बर
घेतला हांडा डोक्यावर, लागलो चालायला, लागलं नाही एक एक नाणं गळायला.
कशातनं?
त्या हांड्यात म्हणलं नाणं का गळतंय म्हणून हांडा खाली ठेवला.
हंड्यातून का गळतोय? हा
बघितलं तर हांड्याला एवढं मोठं भोक.
काय करे
काय कुदळ लागली कुदळ.
मी कुदळ मारल्याचं म्हणलं आता या भोकात काहीतरी घातलं पाहिजे, काहीच मिळाना.
बरोबर. मग हा
आयडिया केली, मधल्या बोटाला थुका लावला आणि ते बोट त्या भोकात घातलं हांड्याच्या.
हा कशाच्या?
जसं हांड्याच्या भोकात बोट घातलं तसं हे वरडलं, रघु रघु. म्हणलं नाही उठणार, मी जर उठलो तर हांड्याच्या भोकात बोट निघल आणि सोनं गळून जाईल. हा म्हणला ते बोट हांड्याच्या भोकात नाही गेलं, ते माझ्या ढोक्यात गेलं.
याला खलास करील, याला खलास करील.
तुला एका रट्यात खाली पडेल.
तू मोठ्याने बोलू नको.
नाही नाही, मग खेडकरच्या अंगावर हात उचलतो का?
अरे खेडकरच्या अंगाला हातून तू कुठं बोट घालायला लागला?
मग अरे त्याचे किती मोठे उपकार आहे तुला माहिती आहे का?
हे उपकाराचं नको सांगू, पहिले आपले उपकार त्याच्यावर.
खरं काय?
पहिल्या गावाचे उपकार माझ्यावर आहे.
होय, आम्ही गेला, आम्ही गेला, आम्ही गेला,
मला गावचा सरपंच कुणी केला, तालुक्याचा पुढारी, सोसायटीचा चेअरमन, म्हणजे गावाने माझ्यावर उपकार केले, मी गावाचे उपकार फेडले.
काय केलं?
अख्ख्या गावाच्या जमिनी शेत सावकाराकडे गाण होत्या, कुणामुळे सुटल्या?
तुझ्यामुळं, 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 तुझ्यामुळं.
त्या बागायत कुणामुळे झाल्या?
नाही योजना, नाही योजना, दवाखाना, शाळा, कॉलेज, तुमची लग्न, तुम्हाला बायका, त्यांना पोरं.
तुझ्यामुळे
तुझ्या आईचं भुसकाट होत आलं तुझ्या.
अरे मग तो काय बोलतो काय तुम्ही लक्ष देताय का नाही?
कोण मारतोस? मी कशाला ऐकू?
हा होय,
मी चांगला रंगाला आलतो. हे तुझ्या मुलं तुझ्या आईला खारट काय लागलं
आताच मुतून आलोय. ऐकलंच नाही का?
नाही?
आपली लग्न
त्याच्यामुळे
आपल्याला बायका, त्यांना पोरं.
त्याच्यामुळे त्याच्यामुळे
अगं बाबू,
हा बोलता बोलता पोरं काढून गेला.
नाही नाही, आपल्या बायकांना पोरं त्याच्यामुळं. मग आपण काय 7 रुपये 12 नाही का काय?
हे जाऊ द्या, या आपल्या भावांचं लक्ष लागलंय गाण्याकडं, यांना घेऊन गाणे ऐकायला जाऊ, पण रस्त्याने व्यवस्थित चला.
हो जमतय. मी सांगत तसं यायचं. आईला आई, बाईला बाई, कोणाला काही बोलायचं नाही.
आई ना आई, बाई ना बाई, आली तर सोडायची नाही.
अयो
कोण बोल? हा बोल, हाण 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 त्याला, हाण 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 हाण
माहिती नाही तुझ्या बापाने असं मारलं होतं का?
अरे बाजूला, मी त्याला खलासच करून टाकतो.
तू त्याला खलास करतो का माझ्यावर उडतो? आणला तुझ्या लहान लेकरू कळतंय तुम्हाला ते.
सारखं सारखं मला मारित. अगं बस मारतात मला, मला बी मारतात, मला ते बी मारतात.
जाऊ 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 जाऊ. बर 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 बर, असू दे असू दे.
आता मी एक काम करतो, काय रे, पळत पळत घरी जातो.
बर असं कर, या 5-6 जणांची नाव आहे ना तुझ्याला सांगू, तू लवकर जा.
यांचं ना माझ्या आईला सांगतो. सांगणार तुझ्या मी सांगणार आहे, तुझ्या मी सांगणार आहे तुझ्यावर.
हाण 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 हाण. 3 लाता घातल्या, 3 लाता.
कोणते कमीने गण्या, तुला रवे की बेकड बे खरोखर लाद घाल्या. मी तुझे जिंदा नाही सोडून दे.
तुझ्या आईचा पानसट हिजडा, जिंदा नहीं छोड़ूंगे, जिंदा नहीं छोड़ूंगा, मारामारी करूंगा तो मैं पळून जाऊंगा.
देवाचं नाव घ्या. सदा सर्वदा योग तुझा घडावा.
सदा सर्वदा रोग याला गडावा, तुझ्या शेजारी देह याचा पडावा. मला शिवू नको तू काळ्या कुत्ता, आता घालतो दोघांच्या पेक्षा 3-3 लाता. जय जय रघुवीर.
खेडकर सातारकर सातारकर loknatya tamasha mandal की जय.
बोला सबका मालिक.
दारूवाला.
दारूवाला, दारूवाला काय तुझ्या आईचा नवरा आहे काय?
माझ्या आईने नवरा करायला तुझ्या आईने कधी सोडलंय?
आंखें बंद करके जो एक चेहरा नजर आया, वो तुम ही हो ऐ सनम, वो तुम ही हो ऐ सनम. आंखें बंद करके जो एक चेहरा नजर आया, आंखें बंद करके जो एक चेहरा नजर आया, वो तुम ही हो ऐ सनम, वो तुम ही हो ऐ सनम. जिससे प्यार करते दिल को मेरे करार आया, जिससे प्यार करते दिल को मेरे करार आया, वो तुम ही हो ऐ सनम, वो तुम ही हो ऐ सनम. आंखें बंद करके जो एक चेहरा नजर आया, आंखें बंद करके जो एक चेहरा नजर आया, वो तुम ही हो ऐ सनम, वो तुम ही हो ऐ सनम, वो तुम ही हो ऐ सनम. खरं तर मायबाप, कोरोनाची 2-3 वर्ष तुम्ही.